Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही. रस्त्यांसह सर्व मूलभूत सुविधांसाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. रमणमळा प्रभागातील रस्त्याच्या शुभारंभ प्रसंगी खासदार mahadik बोलत होते. या प्रभागातील दत्त मंदिर ते सनसिटी अपार्टमेंट पर्यंतच्या कॉन्क्रीट रस्त्यासाठी खासदार mahadik यांच्या माध्यमातून 90 लाख रुपये मंजूर झाले आहेत. न्यू पॅलेसकडे जाण्याच्या मार्गावरील दत्त मंदिर ते सनसिटी अपार्टमेंटच्या रस्त्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या विशेष प्रयत्नातून 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचा आज शुभारंभ झाला. यावेळी नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, शेतकरी संघाचे उपाध्यक्ष राजसिंह शेळके, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, निलेश देसाई उपस्थित होते. या परिसरातील रस्त्यावर महापुराचं पाणी येतं, परिणामी डांबरी रस्ता टिकत नाही. ही बाब लक्षात घेऊन या रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. Kolhapur शहरातील रस्त्यांच्या कामासाठी राज्य शासनानं विशेष बाब म्हणून 100 कोटी रुपयांचा निधी दिलाय. या निधीतून विविध ठिकाणची विकास कामं सुरू आहेत. त्याशिवाय रेल्वे स्टेशनसाठी 45 कोटी रुपये, विमानतळासाठी 270 कोटी रुपये शासनानं दिले आहेत. 80 कोटी नागरिकांना मोफत रेशन धान्य, त्याशिवाय घरकुल, शौचालय, रस्ते, महिला आणि तरुणांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. एकूणच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नामुळे देशातील प्रत्येक नागरिकाच्या जीवनात आर्थिक स्थैर्य येतंय, असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. Kolhapur शहरासह जिल्ह्याच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी केंद्र आणि राज्य शासनाकडून खेचून आणू, असंही खासदार mahadik यांनी नमूद केलं. विकास कामं करणाऱ्या मोदी सरकारला साथ द्यायची हेच जनतेनं ठरवलंय, असं नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित नाना कदम यांनी सांगितलं. याप्रसंगी जयेश कदम, नितेश शहा, अभिजित पाटील, दीपक इंग्रोळे, पोपट कलशेट्टी, बाळ डेळेकर, धनंजय जाधव, आशुतोष घाटगे, नरेश तुळशीकर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.